सरकारला शांततेत आंदोलन केलेलं समजत नसेल तर शेतकऱ्याला आता जागवावं लागेल नाहीतर पुन्हा आपल्या गुलामगिरी आल्या शहराना मग ती गुलामगिरी कुठल्या पक्षाची कुठल्या संघटनेची असो शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या पोरानं स्वतःसाठी लढायला शिकलं पाहिजे मी या ठिकाणाहून आपल्या माध्यमातून सरकारला आव्हान देतो जर का तुम्ही मार्गाने चालणाऱ्या आंदोलनाकडे लक्ष देणार नसाल तर आम्हाला दुसरी भाषा देखील समज आम्हाला दुसरी पद्धत देखील माहिती दे। सर्व मराठवाड्यातील महाराष्ट्रातील सर्व तरुणांना विनंती करतो आपल्या तहसीलला निवेदन द्या प्रत्येक प्रत्येक तहसीलला निवेदन गेलं पाहिजे कर्जमाफीच ओल्या दुष्काळाचं आपल्याला हा लढा आता थांबून चालणार नाही आपल्याला हा लढा असाच पेटात ठेवावा लागेल मी तुमच्यासाठी या ठिकाणी लढायला तयार आहे आपण जे प्रेम या ठिकाणी दाखवत आहे मी तुमच्या भावना समजू शकतो मित्र जर का आपल्याला असा न्याय दिला नाही हातात हातात दांडूक घेऊन आपण न्याय मिळवू yes. आणि यांच्या चढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले तसे यांनी हजारो लाखो करोडो रुपयांच्या यांच्या घरात दाबून ठेवले ते लुटून सुरत लुटून पुण्याला वाटायचं काम गरीबाला जनतेला वाटायचं कामाची मोहीम आपण हातात घेऊ यांना जर देशाचा नेपाळ करायचा असेल त्यांना जर संविधानिक आंदोलनाची दखल घ्यायची नसेल तर आपल्याकडे आता तोच एक मार्ग या ठिकाणी उरलेला आहे पण या ठिकाणी आज असं वाटतं आपण त्यांची संध्याकाळपर्यंत आज संध्याकाळपर्यंत वाढ पालकमंत्री प्रतिनिधी जिल्हाधिकारी दिशा काय करायचं ते ठरवू काळजी करू नका आज आपण उपचार घेणार नाही आता आपण पाणी घेणार नाही साहेब आजचे दिवस आपण वाट बघू आज येता का बघू त्या गेंड्याच्या कातडीला त्यांच्या काळजाला पाजर फुटत की नाही बघू Oo di ka inir na kaya, sa tatay apat